महाराष्ट्रात ॲक्टिव्ह रुग्णांची संख्या दोनशे त्र्याऐंशी एवढी आहे. तर कोरोनामुळे आतापर्यंत सहा सहव्याधीग्रस्त रुग्ण हे दगावलेले आहेत. आतापर्यंत तीनशे छत्तीस रुग्ण एकट्या मुंबईत आहेत. केरळमध्ये सर्वाधिक चारशे तीस कोरोनाचे रुग्ण आहेत. बुधवारी महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी रुग्णांची नोंद झाली आहे. तर कोरोनाने पुन्हा डोकं वर काढलेलं असताना आपण काय काळजी घ्यायला हवी, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. साबण आणि पाण्यानं किंवा अल्कोहोलयुक्त सॅनिटायझरनं हात वारंवार धुवा. डोळे, नाक, तोंडाला स्पर्श करणं टाळा. खोकताना, शिंकताना रुमाल आणि टिश्यू पेपर वापरा. शिंक आणि खोकल्यातून विषाणू पसरू नयेत यासाठी दोन व्यक्तीत किमान दोन मीटर अंतर ठेवा. सर्दी खोकला झाला असेल तर शक्यतोवर mask वापरा. ताप, सर्दी, खोकला झाला असल्यास लगेच वैद्यकीय सल्ला घ्या. आज आणि उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी चार राज्यांचा दौरा करणार आहेत. देशभरात.